रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नाही, आतापर्यंत मला एकही कॉन्ट्रॅक्टर येऊन भेटलेला नाही किंवा माझे पैसे राहिलेले आहेत. तसं जर त्यांचे असतील तर निश्चित आम्ही सरकारला कळवू, पण ही प्रक्रिया आहे. पैसे येणं देणं ही प्रक्रिया आहे आणि गव्हर्नमेंटकडचे पैसे कधी कोणाचे बुलड्याचं मला तरी माहीत नाही. मागं पुढं होत असाल, काही यांच्या एम बी आर रेकॉर्ड झालेल्या नसतील, मोजमाप झालेलं नसेल, तिथपर्यंत गेलं नसेल वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत, काही तांत्रिक अडचणी असतील. पण आता मार्च महिने आहे, आता तुम्हाला माहिती आहे की जनरली जे पेमेंट असतात ते मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. आता जी बी एच्या बाबतीमध्ये सुद्धा मी पुण्याला जाऊन आलो, पुण्याच्या ससून हॉस्पिटलला मी भेट दिली, तिथल्या रुग्णांशी मी बोललो. ते जे बी एचं जे प्रमाण आहे तर पूर्वी असं म्हटलं गेलं होतं की बा पुण्यातल्या त्या एका विहिरीतलं पाणी पिल्यामुळं त्या भागामध्ये झालेलं, पण तसं नाही आहे. पण याचा जो आहे की कुठल्या तरी घाणीतल्या वस्तू किंवा घाण वस्तू, खाद्यपदार्थ वस्तू म्हटल्यापेक्षा याच्यातून जर कोणाच्या खाण्यामध्ये आले तर त्या घाणीमुळंच याचा थोडाफार प्रचार प्रसार त्या ठिकाणी थोड्या प्रमाणामध्ये होतो. आणि तो आज आपल्या इकडं म्हणजे पहिले पुण्यातच होते, आता सगळ्या देशभरामध्ये सुद्धा, पश्चिम बंगालमध्ये काही दिसले, कर्नाटकमध्ये आहेत, आपल्या बाकीच्या आंध्रमध्ये सुद्धा काही दिसले, असे एक एक तुरळक पेशंट त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि बाबा हे आमचा शिवसेना पक्ष असा आहे की अना अनेक लोक ज्यांचं म्हणजे पुनर्वसन कोणाचं करतो आपण, निराश्रित लोकांचं, तर अशा अनेक लोकांचं पुनर्वसन करणारा आमचा पक्ष आहे. आणि बाकीच्याही पक्षाकडे जर तुम्ही पाहिलं तर या पक्षामध्ये तयार झालेले लोकच नेते म्हणून दुसऱ्या पक्षात गेलेले. आजही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तो कुठल्याही पदावर असला तर तो म्हणतो की मी मूळचा शिवसैनिक आहे, म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराचा मी आहे, शिवसेनेत मी काही दिवस काम केलेले आहे. नेतृत्व गुण तयार करण्याची ताकद ही शिवसेनेत होती, बाळासाहेबांच्या विचारात होती. असं कोणाला जर वाटत असेल की बुवा आता आपलं तिकडं काही खरं नाही, पुनर्वसन करून घेतलं पाहिजे, तर हे तर पक्ष आहे, इथं तर सगळ्यांसाठी दरवाजे खुले आहेत. फक्त इथं आल्यानंतर पक्षाच्या शिस्तीत राहावं लागतं. शिवसेना पक्षाच्या जी बाळासाहेबांची शिकवण आहे ती मानावं लागते, बाळासाहेबांचे विचार अंगीकारावे लागतात, आनंद दिघेची शिकवण स्वीकारावं लागते. ज्याच्याकडून स्वीकारल्या जात असेल त्याला त्याचं आमच्याजवळ स्वागत आहे. हे बघा, गहू ताब्यात घ्यायचं म्हणजे तुम्हाला घरात जाऊन लोकांच्या ह्याच्यातलं, आपल्याला घरात लोकांच्या जाऊन त्याच्यातलं घरातलं ते डब्यामध्ये साठवलेलं पीठ पण आपल्याला थांबवावं लागतं, कारण की एकाच घरात शंभर टक्के पेशंट सापडलेले नाहीत. ते सगळेजण एकाच टोपल्यातल्या एकाच महिलेनं बनवलेल्या चपात्या असतील, त्यांच्या त्याच्यातलं डब्यातलं पीठ असेल, एकाच वेळा सगळ्यांनी जेवलेले असतील. काही लोकांवर त्याचा परिणाम झाला, काही लोकांवर झाला नाही. आणि म्हणून असं काही फक्त गव्हामुळंच झाला असं म्हणता येणार नाही.
शिवसाई बसमध्ये बलात्कार झाला एका मुलीवर पुण्यामध्ये.
नाही, आता मी ही बातमी काही पाहिली नाही, जास्त काय नाही, पण निश्चित रूपानं जर अशा प्रकारचे घाणेरडे कृत्य काही लोक करत असतील तर त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी सुद्धा आपण अनेक कायदे केलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल की मागं दिल्लीमध्ये आपलं ते एक प्रकरण झालं होतं, असं हां निर्भया प्रकरण झालं होतं बलात्काराचं. त्याच्यानंतर महिला सुरक्षा कायदा केंद्र सरकारनं त्या ठिकाणी आणला. आपल्याही महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्येही कायदे कडक आहेत, महिलांच्या सुरक्षेला आपण प्राधान्य देतो, पण काही नालायक लोक त्या कायद्याला न भीता अशा प्रकारची कृत्य करतात, पण कायद्याच्या माध्यमातून त्यांना मुसकं बांधण्याचं काम शासन करतं.
भाऊ, शासन
मीडियाच्या माध्यमातूनच मी त्या ठिकाणी ती त्या ठिकाणी ऐकलं की कुठल्या तरी शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्यांना ठिकाणी, पण माझं काही त्याच्यावर असं डिटेल नाही आहे.
नाही, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केला की याच्या मागे राजकीय व्यक्ती आहे, अफूच्या शेतीमागे.
कशाच्या मागं?
आणि सरकार संरक्षण देते.
हां, नाही, त्यांनी नावानिशी तसे पुरावे द्यावेत. कुठलीही मोठी राजकीय व्यक्ती असेल तर त्याच्यावर नक्की आपलं हे जे सरकार आहे, महायुतीचं सरकार, हे त्याच्यावर कारवाई करेल. मोघम आरोप करायला काही लागत नाही त्याच्या ह्याच्यात. असं म्हटलं जातं की जिभेला हाड नाही म्हणून, कोणावर काही जीभ हलवली तर तुम्ही पाहता आता संजय राऊत करत होते, आता हे दुसरे संजय राऊत होतील एखाद्या वेळेस. पण कोणताही कोणावर आरोप करत असताना त्याला प्रमाण असलं पाहिजे. तर माझी आपल्यालाही विनंती आहे की प्रमाण घेऊनच आपण त्या गोष्टी खऱ्या मानल्या पाहिजे.
संपूर्ण गहू आहे तो गेला सांगितलं जात आहे, तर त्या गव्हाचं तपासणी करून नागरिकांना दिला जाणार आहे का? कारण की नागरिकांच्या जीवाशी खेळ नाही अशा प्रकारे.
हे बघा, हा जो प्रकार झालेला आहे तर आपल्या इथे एकाच एफ सी आयच्या गोडाऊनमधून संपूर्ण जिल्हाभर गव्हाचं वितरण होतं. मग हा प्रकार जो तिकडं त्या किती बारा चौदा गावं जे आहेत आपली सोळा गावं, सोळा गावांमध्ये जो प्रकार झाला तो तो जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा जर सरसगट त्या गावामध्ये असतं किंवा कशामध्ये असतं तर तो दिसला असता. तो बाकीच्या ठिकाणी कधी झाला नाही, त्याही भागात याच्या अगोदर कधी झाला नाही. आणि म्हणून आपण हे ज्यावेळेस आजार झाला पहिला असा आहे की आपण ताबडतोब I C M आरची टीम बोलावून घेतली. आपण त्या ठिकाणी आयुष विभागाची सर्व टीम त्या ठिकाणी आठ दिवस कार्यरत केली. त्याच्यामध्ये युनानी होतं, होमिओपॅथी होतं आणि आयुर्वेद पण होतं. आणि या तिघांच्या लोकांची सुद्धा तिथं त्यांनी जाऊन काम केलं, त्याच्यावर रिसर्च केलं, त्याच्यावर औषधी दिल्यात आणि त्या औषधीचे परिणाम अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आले. आणि ही पहिली वेळ होती की अशा आजारामध्ये आयुषला कधी घेतल्या जात नव्हतं. पण मी माझ मी दोन्ही खात्याचा मंत्री असल्यामुळं, म्हणजे आरोग्य विभागही माझ्याकडे आहे आणि आयुष विभागही माझ्याकडे, म्हणून दोन्ही टीम मी पाठवल्या की बा आपल्या आयुर्वेदा आयुषमध्ये ताकद आहे का असे आजार कंट्रोल करायची. आता या ठिकाणी आमचे तिथले तालुका प्रमुख आहेत की ते जवळपास सगळे गावं फिरलेले आहेत, त्या जिथे जिथे या घटना घडल्या त्या सोळा गावात अनेक लोकांच्या भेटी घेतल्या आणि त्या टीमच्या सोबत पण होती. तर याच्यामध्ये आम्ही गावं वाटून दिले होते, आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथी यांनी जे तेल वगैरे त्यांना लोशन वगैरे दिले होते केसाला लावायचे, तर ज्यांचे केस गेले होते त्यांना चांगले नवीन केस त्या ठिकाणी फुटलेले आहेत, आता त्याची गळती होत नाही. आणि ज्या लोकांनी प्रिव्हेंटिव्ह म्हणून अगोदरच लावले जाऊ नये म्हणून, तर त्या लोकांचे सुद्धा केस गेलेले नाही. साधारणतः ही केस गळती होती तर फॅमिली वाईज होती की एका फॅमिलीमधले सगळेच लोक होते, पण ज्या फॅमिलीतल्या लोकांचे पहिले केस गळती झालेली नव्हती तर त्या लोकांनी हे औषधं लावले तर एका फॅमिलीमधले पाच लोकं असतील तर तीन लोकांची केस गळती झाली, दोन लोकांची झाली नाही. आणि ज्याही तीन लोकांची झालेली होती त्यांनाही आता चांगल्या पद्धतीनं केसाची वाढही होत आहे आणि केस त्यांना त्या ठिकाणी फुटलेले आहेत. म्हणजे आयुर्वेदचं औषध असेल, होमिओपॅथी, युनानीच्या या डॉक्टर लोकांनी या ठिकाणी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. आणि पहिल्यांदा आयुष विभागसुद्धा अशा आजारावर करतो म्हणून आता हे लोकांच्या समोर आलेलं आहे आणि आयुषच्याही लोकांनी भरपूर मेहनत त्या ठिकाणी घेतली.
आपल्याला मान्य आहे का ते?
नाही बा, हे बघा, मी काही शास्त्रज्ञ नाही किंवा रिसर्च सेंटरमधला नाही. मी मंत्री जरी असलो तर मी आमच्या I C M आरच्या अधिकाऱ्यांना त्यांना एकदा बोलावून त्यांनी काय काय रिसर्च केलं, आपल्या I C M आरनं काय रिसर्च केलं, या सगळ्यांचा एकदा करून याच्यातून निष्कर्ष निघाला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
प्राथमिक अहवाल का जाहीर झाला नाही आतापर्यंत? जो I C M आरने प्राथमिक अहवाल दिला म्हणताय तुम्ही, तो का जाहीर का नाही होत?
हां, आम्ही ते सांगू राहिलो ना की सेलेनियमचं प्र प्रमाण वाढल्यामुळं केस गळती झालेली आहे, झिंकचं प्रमाण थोडं कमी झाल्यामुळं त्याचे आहे, असा हा प्राथमिक अहवाल त्यांनी दिलेला आहे. आता त्याच्यावरचं डिटेल रिसर्च करून अहवाल येईल त्यावेळेस तो सांगितला जाईल.
कधीपर्यंत साधारण अहवाल हा?
आता त्यांचं संशोधन चालू आहे. आता ते शास्त्रज्ञ लोकांना आपण सांगू शकत नाही की दोन दिवसात तुम्ही रिसर्च करून घ्या.
हो, जीबीएसचे.
तुम्हालाही खूप पदं भेटलेले, तुम्ही काही मर्सिडीज बिर्सिडीज दिल्या होत्या.
हे बघा, मला काही पदं भेटलेले नाही, मी निवडणुका लढून मी जिंकून आलेला आहे. मला वाटते हा प्रश्न तुम्ही मला विचारल्यापेक्षा उद्धव साहेबांच्या काळामध्ये ज्यांना राज्यसभा मिळाल्या, काही विशिष्ट लोकांना, संघटनेच्या बाहेरच्या लोकांना विधान परिषदा मिळाल्यात, त्या लोकांना जाऊन विचारलं तर ते याचं उत्तर तुम्हाला देऊ शकतील. मी तर संघटनेतला होतो, मी संघटनेचा फाउंडर आहे शिवसेनेचा जिल्ह्यातला, त्यामुळं मला कोणाला द्यायची गरज काही नव्हती किंवा कोणाला मला मागूही शकत नव्हतं, कारण की या जिल्ह्यामध्ये शिवसेना आणणारेच आम्ही त्या काळातले तरुण पोरं होतो.
पण तुम्ही पक्षात असताना असा काही प्रकार तुमच्या कानावर आला होता की तुम्हाला माहिती होतं की असं करावं लागतं?
आता अशा चर्चा त्या ठिकाणी येतात, सगळ्या पक्षामध्ये बी येतात. आता तुम्ही बी ऐकत असाल पत्रकार म्हणून, पैसे देऊन तिकीट घेतलं, पैसे देऊन उमेदवारी मिळाली, पैसे देऊन पद मिळालं, हे तुमच्या कानावर येत नाही. माझ्याही कानावर तसंच येते जितकं तुमच्या कानावर येते.
ते पण संजय राऊत.
पण एखाद्या वेळेस शंका कशी वाढते की ज्या माणसाचं एखाद्या पक्षामध्ये कवडीचंही योगदान नाही, संघर्ष नाही, कुठल्या आमच्या शिवसेनेचं म्हटलं तर कुठल्या शाखा स्थापन केल्या नाही, शिवसेनेचे कार्यक्रम घेतले नाहीत, शिवसेनेसाठी एखादी पोलीस केस अंगावर घेतली नाही आणि त्याला डायरेक्ट राज्यसभा किंवा विधानसभा जर भेटत असेल तर ही शंका येणं साहजिक आहे.
पण नीलम गोऱ्हेंनी जे वक्तव्य केले त्यास तुम्ही.
फिक्सर जो लोग हैं उनको ओ एस डी और पी ए करके नहीं रखा, इसलिए उनकी तारीफ की गई है. क्या कहेंगे आप?
नहीं, ये बात सही है कि देवेंद्र फडणवीस है हो या कोई, पिछले बारे में देखा कि ढाई साल में हमारे मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदे साहब ने भी बड़े बड़े निर्णय वहाँ पर लिए। लोगों को डायरेक्ट मदद देने का काम भी उनके निर्णयों से हुआ, जैसे लाडली बहन होगा, किसानों को मदद दी गई, युवाओं के लिए भी मदद दी गई, बुजुर्ग लोगों के लिए भी योजना लाई गई। अभी जो फडणवीस साहब के कारकिर्दी में निश्चित रूप से वो सभी काम अच्छा हो रहा है और ये काम और अच्छा होने के लिए उन्होंने जो है कि अभी हमारे पार्लियामेंट में भी वैसा है कि हमको अगर ओ एस डी या पी एस लेना है तो उसकी विजिलेंस इंक्वायरी होती ही है. विजिलेंस में अगर रिपोर्ट उनका अच्छा आया तो उनको काम पे लिया जाता है. विजिलेंस का रिपोर्ट अगर उनके बारे में कोई गलत आया, थोड़ा कम ज़्यादा आया, तो फिर ऐसे लोगों को नियुक्ति नहीं दी जाती. आयुर्वेद के माध्यम से लोगों का प्रकृति परीक्षण का कार्यक्रम लिया था, जिसका नाम हमने दिया था देश का प्रकृति परीक्षण. और इसमें सभी आयुर्वेद क्षेत्र में काम करने वाले स्टूडेंट, अध्यापक, प्राध्यापक, डॉक्टर सभी लोगों ने वहाँ पर उन्होंने उसमें सहयोग दिया और एक महीनों में उसमें हमने लगभग गिनीज बुक ऑफ वर्ल्ड के पांच रिकॉर्ड वहाँ पर हमने प्रस्तावित किए. लगभग अभी तक हमने एक लाख उनचालीस एक करोड़ उनचालीस लाख और नौ सौ छिहत्तर से भी ज़्यादा लोगों का परीक्षण वहाँ पर किया है. और वो परीक्षण करने के बाद में हमने एक ऐप उनके मोबाइल में डाउनलोड किया है, जो हमने हमारे आयुष विभाग ने डेवलप किया था. और उसके माध्यम से हर दो महीने में जो ऋतु चेंज होते हैं तो उसके हिसाब से उनको मैसेज दिया जाता है कि उनकी दिनचर्या कैसी होनी चाहिए, खान पान कैसा होना चाहिए, कौन सी कौन से खाने में चीज़ों का परहेज करना चाहिए. ऐसे मैसेज जाते हैं और लोगों को स्वस्थ रखने का काम आयुष विभाग के माध्यम से होता है.
आपल्याला मान्य आहे का ते?
नाही बा, हे बघा, मी काही शास्त्रज्ञ नाही किंवा रिसर्च सेंटरमधला नाही. मी मंत्री जरी असलो तर मी आमच्या I C M आरच्या अधिकाऱ्यांना त्यांना एकदा बोलावून त्यांनी काय काय रिसर्च केलं, आपल्या I C M आरनं काय रिसर्च केलं, या सगळ्यांचा एकदा करून याच्यातून निष्कर्ष निघाला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
प्राथमिक अहवाल का जाहीर झाला नाही आतापर्यंत? जो I C M आरने प्राथमिक अहवाल दिला म्हणता तुम्ही, तो का जाहीर का नाही होत?
हा, आम्ही ते सांगू राहिलो ना की सेलेनियमचं प्र प्र- प्रमाण वाढल्यामुळं केस गळती झालेली आहे, झिंकचं प्रमाण थोडं कमी झाल्यामुळं त्याचे आहे, असा हा प्राथमिक अहवाल त्यांनी दिलेला आहे. आता त्याच्यावरचं डिटेल रिसर्च करून अहवाल येईल त्यावेळेस तो सांगितला जाईल.
कधीपर्यंत साधारण अहवाल हा?
आता त्यांचं संशोधन चालू आहे. आता ते शास्त्रज्ञ लोकांना आपण सांगू शकत नाही की दोन दिवसात तुम्ही रिसर्च करून घ्या.
हो, जीबीएसचे.
एम आर का जो रिपोर्ट था वो वहाँ पर आया है, तो वो जो रिपोर्ट था वो प्राथमिक रिपोर्ट उन्होंने दिया था कि कुछ जो खाद्य पदार्थ हमारे होते, खाने की चीज़ें होती है, उसमें से सेलेनियम अगर खाने में आ जाता है तो उससे शरीर में सेलेनियम बढ़ने से बाल झड़ने लगते हैं. और उन्होंने जो रिसर्च किया था तो उन्होंने सब सारी खाने की चीज़ें ली थी. कुछ चीज़ों में जैसे कि गेहूं के उन्होंने तीन सैंपल लिए थे, तो उसमें के एक सैंपल में बिल्कुल ही सेलेनियम उनको दिखा नहीं.
लेकिन एक सैंपल में उनको थोड़ा सेलेनियम वहाँ पर दिखा और एक इसमें थोड़ा जो उनका प्रमाण होता है उसमें रखने का, तो उससे थोड़ा ज़्यादा था, लेकिन सिर्फ उसके वजह से वह ऐसा नहीं है। एक ही फैमिली में के कुछ लोगों को हुआ, कुछ लोगों को बाल झड़े, कुछ लोगों के नहीं झड़े। ये गांव में के पूरे लोग जो एक ही जगह से खाने पीने की चीज़ें खरीदते हैं, तो सभी लोगों के ऊपर कोई बाल झड़ने की वहाँ पर बाल झड़े नहीं। कुछ कुछ लोगों में ऐसा हुआ तो उस पर डिटेल से रिसर्च हमारे लोग वहाँ पर निश्चित रूप से करके हम हमको आपको बाद में बताएंगे।
एफ सी आई के गेहूं गेहूं को ताबे में लेने की मांग हो रही है।
नहीं, देखो, एफ सी आई का गेहूँ सिर्फ बुल्ढाना जिले से नहीं, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, जिधर भी ज़्यादा गेहूँ होता है वहाँ से गेहूँ पूरे देश में जाता है। वो सिर्फ बुल्ढाना जिले में आता नहीं और बुल्ढाना जिले से सिर्फ खामगांव और शेगांव तालुके में उसका आ, उसको दिया नहीं जाता, पूरे जिले में जाता है, पूरे देश में भी जाता है। इसीलिए ऐसा कोई रोकने के वगैरह कोई ये नहीं है और गेहूँ की वजह से नहीं, नहीं तो पर पूरे जिले में पेशेंट दिखते थे कहाँ ना कहाँ। वो सिर्फ बारह चौदह जो चौदह पंधरा गाँव है उसी में ही पेशेंट दिखे, वो भी अभी बहुत कम हो गए।
पर्यंतही प्राप्त झाले. जवळपास दोन महिन्याचा कालावधी आहे. आपण आरोग्यमंत्री आहात. आपल्या जिल्ह्यातील जर हे हाल असतील तर देशभरात I C M आरचे रिपोर्ट किती दिवस लागू शकतात?
हाल म्हणजे काय,
अजून रिपोर्टच जर जिल्ह्यात आलेला नाहीये आणि या संदर्भामध्ये कुठल्याही कशामुळे झालेला आहे?
त्याला हाल म्हणू का आपण? रिपोर्ट एक मिनिट मी बोलतो त्याच्यावर, त्याचे काही प्रोटोकॉल असतात आणि I C M R ही काय आपल्या बावस्कर सारखी खाजगी कंपनी नाही आहे की मी काही संशोधन केलं आणि लोकांच्या ऐका लोकांच्या समोर मांडलं, ते हे वैयक्तिक यांचं संशोधन होतं, यांचे रिपोर्ट यांनी दुसऱ्या दिवशी दिले, हा त्यांचा अधिकार होता. I C M R ज्यावेळेस होते हे ॲथेंटिक आहे, हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत चालणाऱ्यामधलं संशोधन केंद्र आहे आणि याचा रिपोर्ट गेल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही झालं तर त्याला I C M R responsibility असते. आणि म्हणून I C M आरनं जो प्राथमिक रिपोर्ट जो दिलेला होता त्या रिपोर्टमध्ये त्यांनी हेच कारण दिलेलं होतं जे बावस्कर साहेबांनी दिलेलं आहे, हेच त्याच्यामध्ये कारण दिलेलं होतं की सेलिलियम वाढल्यामुळं या केस गळती झाली. आता त्याच्यानंतरचा दुसरा विषय येतो की सेलिलियम वाढलं कशामुळे, म्हणून त्यांनी काही सॅम्पल घेतले. पहिल्या ह्याच्यामध्ये त्यांनी काही थोडक्यात सॅम्पल घेतले, त्या सॅम्पल घेतलेल्यापैकी काही सॅम्पलमध्ये त्यांना सेलिलियम आढळलं. तशाच प्रकारच्या दुसरी एका वस्तू म्हणजे एक दोन चार चार सॅम्पल जमा केले तर चारपैकी दोन सॅम्पलमध्ये आढळलं, दोनमध्ये आढळलं नाही, एकामध्ये आढळलं ते कमी आढळलं, एकामध्ये थोडं त्याच्यापेक्षा जास्त. तर हे खाद्यपदार्थ जे आहेत आपले वेगवेगळे, याच्यातूनच हे सेलिलियम त्यांचं म्हणणं आहे की हे लोकांच्या शरीरामध्ये गेलं आणि सेलिलियम वाढल्यामुळं या लोकांची केस गळती त्या ठिकाणी झाली. आणि सेलिलियम हे असं आहे की हे शरीरामध्ये काही कायम राहत नाही, काही दिवस त्याच्यामध्ये शरीरात राहतं, नंतर घामाद्वारे आणि लघवीद्वारे हे शरीरातून निघून जातं. आणि या सेलेनियम वाढल्यामुळं फक्त केसावरच त्याचा परिणाम झालेला आहे, शरीरातल्या इतर कुठल्याही अवयवावर त्याचा परिणाम होत नाही, असा हा त्यांचा प्राथमिक आलेला अंदाज आहे. पण पुन्हा त्यांचा अतिशय डिटेलमध्ये सुद्धा त्याच्यावर संशोधन अजूनही चालू आहे. पुन्हा त्याचं सगळं आल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्की त्याची माहिती देऊ.
नाही, पण गहूमध्ये सेलेनियम वाढल्यामुळे, गहू खाल्ल्यामुळे हा झालेला आहे असा अहवाल हिम्मतराव बावस्कर यांनी दिलेला आहे. गहू बंद करण्यात आले आहे का?
नाही, हे बघा, गव्हामुळंच झालं असं नाही. गव्हाचे सुद्धा I C M आरनं तीन सॅम्पल त्या ठिकाणी एकाच गावातल्या तीन स्वस्त धान्य दुकानदाराकडून घेतले आणि तिथं गेल्यानंतर त्याच्यावर जे त्यांनी रिसर्च केलं तर त्याच्या एका सॅम्पलमध्ये प्रमाण थोडं जास्त सेलेनियमचं दिसलं, दुसऱ्यामध्ये त्याच्यातही सेलेनियमचं प्रमाण दिसलं पण पहिल्यापेक्षा थोडंसं कमी दिसलं आणि तिसऱ्या याच्यामध्ये अजिबात सेलेनियम नव्हतं. आणि तिन्हीही राशनच्याच गव्हाचं सॅम्पल त्यांनी नेलेलं होतं. म्हणजे हे जे काही गव्हामध्ये आलेलं आहे, काही तर ठराविक गहू जो तिथून गेलेला आहे त्याच्या ठराविक, आता तो कुठून तरी आला, कुठल्या तरी शेतातला असेल, कुठल्या तरी शेतकऱ्याचा असेल, आता तो नेमका डिटेक्ट करणं अवघड आहे. कारण की याचं जे लिफ्टिंग होते, देवीमध्ये गहू घेतल्यानंतर त्याचा पाच सहा वेळा लिफ्ट होतो तो. म्हणजे एकदा व्यापाऱ्याने तिथं आपल्या केंद्रावर मोजून घेतला की तिथं थप्पी लागल्या जाते, तिथून ट्रकमध्ये येतो, ट्रकमधून शासकीय गोडाऊनमध्ये जातो, तिथून शासकीय गोडाऊनमधून ट्रेन भरल्या जातात, ट्रेनना आपल्या गोडाऊनमध्ये येतो, इथं खाली होतो, इथून पुन्हा स्वस्त धान्य दुकानदारांना ट्रकच्याद्वारे त्यांच्या दुकानापर्यंत पोहोचवलं जातं. म्हणजे त्याच्यामुळं आता ह्याच्यात अशी भेसळ झालेली आहे की कुठून आलं कसं आलं हे सांगणं कठीण आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही हे सुद्धा सांगितलं की बा देशभरामध्ये असं तुम्ही रिसर्च करा की कुठल्या जमिनी, आता येते काय सगळ्या जमिनीचं परीक्षण करणं काही सोपं नाही, पण कृषी विभागाला सुद्धा सांगितलं की तुम्ही जे माती परीक्षण करता तर त्याच्यामध्ये हा एक आयटम त्याच्यामध्ये परीक्षणामध्ये आपण जसं हे करतो, खताचं प्रमाण कमी आहे जास्त हे तपासलं जातं, ते सेलेनियमसुद्धा जर तपासलं आलं तर काही भागामध्ये जिथं आपल्याला शंका आहे तिथं आपण तपासतो.
हे हिम्मतराव बावस्कर.
राशन राशनच्या दुकानामधून हा संपूर्ण गहू आहे तो गेला सांगितलं जातं, तर त्या गव्हाचं तपासणी करून.